नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. कारण या व्हिडिओमध्ये आज आपण शिकून घेणार आहोत की ब्लॉगिंग करून तुम्ही Passive Income कशा पद्धतीने कमवू शकता आणि 0 पासून 1 लाख कसे कमवू शकता याबद्दलची आज आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती एकदा जाणून घेऊया. आता आपण हे जाणून घेऊया की नक्की Passive Income म्हणजे काय असतं. तर Passive Income म्हणजे काय असतं मित्रांनो, तुम्ही झोपले तरी देखील पैसे कमवू शकता. म्हणजे पैसे कमवण्याचा एक वेगळाच मार्ग. जो ऍक्टिव्ह इन्कम असतो, म्हणजे तुम्ही 9 ते 5 जॉबला जाता, बिझनेस करता, तो झाला तुमचा ऍक्टिव्ह इन्कम. पण passive income म्हणजे काय, तर तुमचा एक वेगळा मार्ग असतो, त्या वेगळ्या मार्गातून पैसे येतच राहतात. एकदाच तुम्हाला फक्त काम करायचं असतं आणि त्यामधून पैसे येतात. जसं की काय करू शकता तुम्ही, एक ब्लॉग बनवू शकता, क्रिएट ब्लॉग. एकदा ब्लॉग बनवा, त्याच्यावरती चांगले पोस्ट टाका, चांगलं कॉन्टेंट टाका आणि त्याला ॲडसेन्स अप्रूव्ह करून घ्या. त्यानंतर त्याच्यावरती ॲफिलिएट ब्लॉग टाका. याच्यामुळे काय होणार आहे, तुमच्या ब्लॉगवरती जास्तीत जास्त लोक येणार आहेत, ॲडसेन्स मधून पण पैसा चालू राहणार आहे आणि ॲफिलिएट मधून सुद्धा तुम्हाला चांगले पैसे येत राहणार आहेत. जशी जास्तीत जास्त ऑडियन्स तुमच्या ब्लॉगवरती येणार आहेत तसे तुम्ही जास्तीत जास्त पैसे कमवणार आहेत. फक्त तुम्हाला एकदाच काम करून ठेवायचं आहे आणि तुम्ही झोपेतही याच्यामध्ये पैसे कमवू शकता. ह्याला passive income असे म्हणतात. आता आपण ह्याचा पार्ट 2 आहे तो देखील पाहणार आहोत. पार्ट 2 मध्ये मी काय दिलेलं आहे, ब्लॉगिंगचा 0 to 1 लॅकचा रोडमॅप मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये 6 स्टेप आहेत. स्टेप नंबर 1 आहे योग्य निश निवडा. म्हणजे तुम्हाला एक चांगली निश निवडायची आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला आवड आहे. जसं की तुम्हाला चांगली रायटिंग करता येत असेल, तुम्हाला लोकांना ऑनलाईन पैसे कसे कमवायचे हे शिकवता येत असेल, किंवा तुम्हाला कोणता एखादा विषय शिकवता येत असेल, ॲफिलिएट मार्केटिंग करता येत असेल, किंवा मोबाईल रिव्ह्यूचा ब्लॉग असेल. एक चांगली निश निवडा. त्याच्यानंतर दुसरी स्टेप काय करायची, त्याच्यावर ब्लॉग तयार करायचा आहे, चांगलं कंटेंट टाकायचंय, चांगली जास्त माहिती टाकायची आहे. ते टाकल्यानंतर त्याच्यावरती चांगलं कंटेंट लिहून एक ब्लॉग तयार करायचा आहे. तो एकदा ब्लॉग तयार केला की त्याच्यामध्ये SEO करायचा आहे. SEO केल्यानंतर सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन जेव्हा करतो तेव्हा आपला ब्लॉग गुगलवरती रँक होतो. जसा गुगलवरती रँक होईल तशी तुमची ट्रॅफिक वाढायला सुरुवात होईल आणि जसं ट्रॅफिक वाढेल त्यानंतर तुम्हाला पैसे यायला सुरुवात होईल. तर हे आहे त्याचं गणित. म्हणून तुम्हाला एक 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 स्टेप करणं गरजेचं आहे. जसं तुम्ही स्टेप बाय स्टेप या गोष्टी सगळ्या करत जाईल तसं तुमच्याकडे पैसा अट्रॅक्ट होणार आहे. 0 पासून 1 लाखापर्यंत जाणं काहीच मोठी गोष्ट नाहीये. ह्या जर तुम्ही 5-6 स्टेप मी दिलेल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होईल आणि तुम्ही नक्कीच पैसे कमवू शकाल. आता मी तुम्हाला सांगणार आहे 0 ते 1 लाखापर्यंतची जी टाइमलाईन असणार आहे ती कशा पद्धतीने तुम्हाला फॉलो करायची. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्टेप नंबर 1 काय करायचे, 1 ते 15 दिवसाचा फॉर्म्युला सांगतो. कॉन्टेंट बनवून घ्यायचंय, जेवढं कॉन्टेंट तुम्हाला बनवता येईल तेवढं जास्तीत जास्त कॉन्टेंट बनवायचंय, प्लस SEO करायचंय. ह्या जर दोन्ही गोष्टी केल्या तर सगळ्या गोष्टी तुमच्या होणार आहेत. ओके, स्टेप नंबर 2, 16 ते 30 म्हणजे 1 ते 15 दिवसाचं झालं. आता 16 पासून 30व्या दिवसापर्यंत काय करायचंय, ट्रॅफिक आपल्या वेबसाईटवरती कसं वाढवता येईल याच्यावरती विचार करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, स्टेप नंबर 3 मध्ये मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली आहे, 31व्या दिवसापासून ते 45व्या दिवसापर्यंत याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तुम्हाला ॲडसेन्स अप्रुव्हल सगळ्यात पहिली गोष्ट घ्यायची आहे. ॲडसेन्स अप्रुव्हल घेतल्यानंतर थोडे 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 पैसे कमवायला सुरुवात करायचे. ही झाली तुमची तिसरी स्टेप. आणि चौथी स्टेप तुम्ही याच्यामध्ये काय करू शकता, 46व्या दिवसापासून ते 60व्या दिवसापर्यंत म्हणजे अगदी कंप्लीट 2 महिने व्हायला येतात. शेवटच्या 15 दिवसामध्ये काय करायचंय, 10,000 रुपयापासून ते 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला कंप्लीट गोल करायचंय. आता हे गोल तुम्ही कसं कंप्लीट करू शकता ते मी आता तुम्हाला सांगतो, कारण हे गोल कंप्लीट करणं एकदम सोपं आहे. यासाठी तुम्हाला काय करायचंय, खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी एक लिंक दिली, तो वेबिनारची लिंक आहे, तो वेबिनार एकदा जॉईन करा. त्या वेबिनारमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत अशा 3 सिक्रेट टेक्निक ज्याचा वापर करून तुम्ही ब्लॉगिंग मधून 1 लाख रुपये कमवू शकता, ते पण दर महिन्याला. या सर्व गोष्टी मी त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. 90 मिनिटाचा वेबिनार असणार आहे. 90 मिनिटामध्ये मी या सर्व गोष्टी तुम्हाला पूर्ण ब्लॉगिंगचा फ्रेमवर्क दिलेला आहे. त्यामुळे आपला ब्लॉगिंग संपूर्ण तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ते पण इन डेप्थ मध्ये, तर आपला वेबिनार आहे, त्याची खाली लिंक दिली आहे, त्याच्यावर क्लिक करून आपल्या वेबिनारला रजिस्टर करा आणि संपूर्ण वेबिनार नक्की बघा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.